जेव्हा एका मुस्लिम मुलीची कलेक्टर म्हणून नियुक्ती होते तेव्हा ती धावत धावत हनुमान मंदिरात जाते, दर्शन घेते आणि मंदिराबाहेर बसलेल्या एका भिकाऱ्याच्या पायावर पडून त्याला गळामिठी मारून ढसाढसा रडू लागते. असं का घडलं यामागचं कारण जाणून घेण्यासाठी ही घटना संपूर्ण ऐका. ही घटना जवळपास पंधरा वर्षापूर्वीची आहे. वेस्ट बंगालमधील कोलकाता शहरात घडली होती. कोलकाता शहरात एका मुस्लिम भागात तीस ते पस्तीस मुस्लिम कुटुंब एकत्र राहत होते. परंतु त्या भागात फक्त एकच हिंदू कुटुंब राहत होतं. ते कुटुंब राजेश यांचं होतं, जो आपल्या बायको अंजली, मोठा मुलगा राजीव आणि लहान मुलगी राधासोबत राहत होता. संपूर्ण मोहल्ल्यात हिंदू मुस्लिमांमध्ये अतिशय प्रेमाचं वातावरण होतं. मुस्लिम शेजारी कधीही राजेशच्या कुटुंबाला त्रास देत नव्हते. उलट त्यांचं एका कुटुंबाप्रमाणे वर्तन होतं. शेजारी दिवाळीच्या सणात राजेशसोबत आनंदाने दिवाळी साजरी करत होते, तर राजेशही ईदच्या सणात त्यांच्यासोबत सामील होत होता. अंजली रक्षाबंधनाच्या दिवशी शेजाऱ्यांना राखी बांधायची, तर राधा आणि राजीव मुस्लिम मुलांसोबत खेळायचे आणि शाळेत जायचे. परंतु मोहल्ल्याबाहेर हिंदू मुस्लिमांमध्ये कट्टरतेचं वातावरण वाढलं होतं. अनेकदा वादविवाद होत होते, पण त्याचा प्रभाव या मोहल्ल्यावर कधीच झाला नाही. एकदा बाहेरून काही कट्टरवादी त्या मोहल्ल्यात आले. त्यावेळेस दिवाळीचा सण चालू होता. राजेश आणि त्याचे कुटुंब दिवाळी साजरी करत होते आणि मुस्लिम शेजारीही त्यांच्यासोबत फटाके उडवत होते. हे पाहून कट्टरवादी संतापले. त्यांनी पहिल्यांदा मुस्लिम कुटुंबाकडे जाऊन त्यांना मारहाण केली आणि म्हणाले की तुम्हाला लाज नाही वाटत का? तुम्ही एका हिंदू कुटुंबासोबत दिवाळी साजरी करताय, हे आपल्या धर्मात हराम आहे. त्यांनी दोन तीन मुस्लिम कुटुंबांना धमकी देऊन त्यांच्या घरी परत पाठवलं. यानंतर त्यांनी राजेशला आणि त्याच्या कुटुंबियांना धमकी दिली, जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर तुम्हाला मुस्लिम धर्म स्वीकारावा लागेल, अन्यथा इथून निघून जा, नाहीतर एक दिवस आम्ही येऊ आणि तुमच्या घराला आग लावून जाऊ. हे ऐकून राजेश आणि त्याचं कुटुंब घाबरून जातं. आता त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांच्याशी बोलणं कमी केलं होतं. पूर्ण मोहल्ल्यातील लोक राजेशच्या कुटुंबापासून दूर राहू लागले होते. ही घटना घडल्यानंतर राजेश तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस ठाण्यात जातो, परंतु तिथला पोलीस इन्स्पेक्टर देखील मुस्लिमच असतो. तो राजेशची तक्रार नोंदवण्यास नकार देतो आणि म्हणतो की ते लोक जे म्हणत आहेत ते अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर मुस्लिम मोहल्ल्यात राहायचं असेल तर मुस्लिम धर्म स्वीकारावाच लागेल, तेच तुमच्यासाठी चांगलं ठरेल. मुस्लिम धर्म हा सर्वात मोठा धर्म आहे, तुम्ही मुस्लिम का होत नाहीत? हे ऐकून राजेश आणि त्याची मुलगी राधा यांना धक्काच बसतो. निराश होऊन ते घरी परततात. राधा अवघी दहा वर्षांची होती, तर राजीवचं वय पंधरा वर्ष होतं.
हळूहळू वेळ जात होता, परंतु ते कट्टरवादी वारंवार मोहल्ल्यात येत राहतात आणि ते राजेशच्या शेजाऱ्यांना आणि मोहल्ल्यातील इतर लोकांना राजेशच्या कुटुंबियांविरुद्ध चितावणी देतात. त्यांच्या मनात चुकीचे विचार भरत राहतात. ते म्हणतात की तुमच्या मोहल्ल्यात फक्त एक हिंदू कुटुंब राहत आहे. तुम्ही इतके लोक असूनही त्यांना मुस्लिम धर्मात परिवर्तित करू शकत नाहीत, हे लाजिरवाणं आहे. वारंवार या प्रकारच्या चितावणीमुळे मोहल्ल्यातील लोकांच्या मनात राजेशच्या कुटुंबियांविषयी द्वेष वाढत जातो. अखेर एक दिवस त्या द्वेषाचा स्फोट होतो. त्या मोहल्ल्याचा प्रमुख राजेश आणि त्याच्या कुटुंबाला एका सभेसाठी बोलावतात. त्या सभेत सांगितलं जातं की जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा, अन्यथा आम्ही तुम्हाला मारू आणि ते कट्टरवादी तुमच्या घराला आग लावतील. तुमच्यासाठी हेच चांगलं आहे. राजेश आणि त्यांचं कुटुंब या धमक्या ऐकून अधिकच घाबरून जातात. त्यांना यामधून कसा मार्ग काढायचा हे कळत नाही. आणि तुमच्या कुटुंबाचं भलंही यातच आहे की तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा. पण राजेश, जो एक रामभक्त होता आणि आपल्या धर्मावर प्रचंड श्रद्धा ठेवत होता, हे ऐकून स्पष्टपणे नकार देत म्हणतो की मी मुस्लिम धर्म स्वीकारणार नाही. तुम्हाला माझ्या हिंदू असल्याने काय त्रास होत आहे? मी तुमच्या मस्जिदीतही जातो, तुमचे सणही साजरे करतो, पण तरीसुद्धा तुम्ही मला मुस्लिम बनण्याचा आग्रह का करत आहात? तुम्ही त्या कट्टरपंथी लोकांच्या बोलण्यात का येत आहात? यापूर्वी तर आम्ही सर्व प्रेमाने राहत होतो, एकजुटीने राहत होतो, मग आज तुम्ही बाहेरच्या लोकांच्या बोलण्याने आमच्याशी असा व्यवहार का करत आहात? हे ऐकून त्या मोहल्ल्याचा प्रमुख अधिकच भडकतो आणि म्हणतो की जसं सांगितलं जातंय तसं कर. जर तुला आपल्या मुलांना, बायकोला सुरक्षित ठेवायचं असेल तर संपूर्ण कुटुंबासह मुस्लिम धर्म स्वीकार कर. तुला फक्त पाच दिवस दिले जात आहेत. जर पाच दिवसात तू मुस्लिम धर्म स्वीकारला नाहीस तर तुमच्या घराला आग लावली जाईल आणि तुम्हालाही ठार मारलं जाईल. हळूहळू वेळ पुढे जातो. पाच दिवस पूर्ण होतात. पुन्हा मोहल्ल्यात एक बैठक बोलावली जाते, ज्यामध्ये राजेश आणि त्याच्या कुटुंबियांना बोलावलं जातं. पण त्या दिवशी राधा शाळेत गेली होती. राजेश, त्याची बायको अंजली आणि मुलगा राजीव या बैठकीला जातात. तिथे पुन्हा तीच चर्चा होते. अनेक मुस्लिम लोक त्यांच्यावर शिवीगाळ करतात आणि म्हणतात की तुला सांगितलं होतं तरीही तू हिंदू धर्म सोडत नाहीयेस आणि मुस्लिम धर्म स्वीकारत नाहीस. हे ऐकून राजेश देखील चिडतो आणि म्हणतो की मी सांगितलं आहे ना की मी माझा धर्म सोडणार नाही. हे ऐकताच तिथे जमलेले सर्व मुस्लिम लोक आणि काही कट्टरपंथी राजेशला मारू लागतात. अंजली मध्ये येते पण तिलाही बेदम मारलं जातं. राजेश आणि अंजलीला कोणीतरी लाथ मारतं तर कोणी बुक्की मारतो. काही जण लाठ्या काठ्यांचा वापर करतात. हे पाहून राजीवमध्ये येतो पण त्या निरागस मुलालाही बेदम मारलं जातं.
मारामारीत राजीवच्या डोक्याला गंभीर दुखापत होते. अंजलीही जागीच बेशुद्ध होते आणि राजेशही उठू शकत नव्हता. त्यांना इतक्या निर्दयतेने मारण्यात आलं होतं की ते तिघंही जागीच बेशुद्ध झाले होते. फक्त याच कारणासाठी की ते हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकारत नव्हते. त्यांना मारहाण करण्यात आली होती. त्या मोहल्ल्यात त्यांची बाजू ऐकणारा कुणीच नव्हता. लोकांच्या मनात इतकं पाप भरलं होतं की ज्या लोकांना ते कधी भाऊ म्हणायचे तेच आता जणू कसाईसारखे त्यांना मारहाण करत होते. ज्या शेजाऱ्यांनी कधी त्यांना मदतीचा हात दिला होता तेच आता हात उचलून राजेशच्या कुटुंबाला मारत होते. राजीवसोबत खेळणारी मुलंसुद्धा आज त्याला मारत होते. राजेश, अंजली आणि राजीव हे तिघंही बेशुद्ध अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. इतक्यात राधा शाळा सुटून घरी परतते आणि समोरचे दृश्य पाहून हादरते. तिचे आई वडील आणि भाऊ बेशुद्ध पडलेले होते आणि त्यांच्या शरीरावरून रक्त वाहत होते. ती दडपून आपल्या भावाला उठवण्याचा प्रयत्न करते, पण राजीव काहीच प्रतिसाद देत नाही. तिच्या आईलाही उठवण्याचा प्रयत्न निष्फळ ठरतो. तिच्या वडिलांना उठवायला ती जास्त प्रयत्न करते आणि अखेर राजेश शुद्धीवर येतो. त्यानंतर राजेश आपल्या बायको आणि मुलांकडे पाहतो, पण त्यांच्या शरीरात त्राण नव्हते. अंजली आणि राजू या दोघांचाही मृत्यू झाला होता. हे पाहून राधा आणि तिचे वडील जोरजोराने रडू लागतात. त्यानंतर ते पुन्हा त्या पोलीस स्टेशनला जातात, पण तिथेही त्यांची तक्रार कोणी घेत नाही. राधा हे सर्व पाहत होती की त्यांच्या दुःखावर कुठेच न्याय मिळत नव्हता. अखेरीस त्यांनी अंजली आणि राजीव यांचा अंतिम संस्कार केले आणि त्या दिवशी राधा पूर्णतः कोसळली होती. तिच्या डोळ्यांसमोर तिची आई आणि भावाचा अंतिम संस्कार होत होता. अंतिम संस्कारानंतर ते घरी परतले तेव्हा मोहल्ल्याचा अधिकारी पुन्हा तेथे पोहोचला. तो म्हणाला की अजूनही वेळ गेलेली नाही. जर तुला तुझ्या मुलीचे रक्षण करायचे असेल तर मुस्लिम धर्म स्वीकार. शेवटी राजेशला मुस्लिम धर्म स्वीकारावाच लागला. राजेशचं नाव बदलून सलीम झालं आणि राधाचं नाव साजिया ठेवलं गेलं. यानंतर राजेश म्हणजेच सलीम राधाला म्हणतो की इथे राहणं आता तुझ्यासाठी सुरक्षित नाही, त्यामुळे उशिरा बाहेर राहू नकोस आणि वेळेवर घरी परत येत जा. राधाच्या कथेची सुरुवात एका प्रेरणादायी आणि संघर्षमय प्रवासातून होते. तिच्या वडिलांनी तिच्या भावी आयुष्याचा मार्ग दाखवला आणि राधाने आपल्या कुटुंबाच्या दुःखाचा बदला घेण्याचा निर्णय केला. राधाने आपल्या शिक्षणावर लक्ष केंद्रित केले. ती दररोज शाळेत जाऊन मनापासून अभ्यास करू लागली. तिच्या परिश्रमाचे फळ तिला मिळाले आणि ती बारावीच्या परीक्षेत संपूर्ण जिल्ह्यात तिसरी आली. तिच्या या यशामुळे तिच्या नावाचा सर्वत्र बोलबाला झाला. तथापि तिच्या या यशामुळे मुस्लिम मोहल्ल्यातील काही लोकांच्या मनात द्वेषाची भावना निर्माण झाली. ते तिच्या वडिलांना, राजेश उर्फ सलीमला, मुलींना जास्त शिकवण्याविरोधात बोलू लागले. त्यांनी धमक्या दिल्या की राधाला शिकवणं बंद केलं नाही तर परिणाम गंभीर होतील. राजेश या धमक्यांनी पण त्याला माहीत होतं की राधाचे भविष्य घडवण्यासाठी तिला सुरक्षित ठिकाणी पाठवणे गरजेचे आहे. त्याने राधाला सांगितलं की तू दिल्लीला जाऊन आपलं शिक्षण पूर्ण कर. त्याने आपल्या सर्व आयुष्याची बचत तिला दिली आणि हनुमान मंदिरात परत भेटण्याचे वचन दिले. राधा उर्फ साजिया दिल्लीला गेली. ती तिथल्या एका कॉलेजमध्ये दाखल झाली आणि स्कॉलरशिपच्या आधारे आपलं शिक्षण सुरू ठेवलं. कॉलेजमध्ये ती प्रदीप नावाच्या मित्राला भेटली, जो तिच्या संघर्षात तिच्या सोबत होता. राधा तिच्या उद्दिष्टाच्या दिशेने पाऊल टाकत होती. मोठी अधिकारी बनून आपल्या कुटुंबाच्या बलिदानाला योग्य न्याय मिळवण्याची ही कथा संघर्ष, धैर्य आणि नवी ओळख शोधण्याच्या प्रवासाची आहे, जिथे प्रत्येक आव्हानाने राधाला अधिक मजबूत बनवलं. एके दिवशी प्रदीप राधाला विचारतो की तू नेहमी अशी उदास का असतेस? तू कधीच हसत नाहीस. नक्की काय झालंय? काही त्रास आहे का? त्यावर राधा, जी आता साजिया आहे, आपल्या आयुष्यातील सर्व घटनांची सांगोपांग कथा त्याला सांगते. तिच्या बालपणापासून ते आत्तापर्यंतच्या संघर्षाची कथा. ती कथा ऐकून प्रदीपलाही खूप राग येतो. तो म्हणतो की तू मोठी अधिकारी हो. मी म्हणतो की तू कलेक्टरच हो. कलेक्टर झाल्यावर तुला सर्वांपासून बदला घेता येईल. राधा प्रदीपला विचारते की कलेक्टर म्हणजे काय आणि कलेक्टर कसं बनायचं ते मला सांग. प्रदीप सांगतो की कलेक्टर हा जिल्ह्याचा सर्वात मोठा अधिकारी असतो. त्याच्या अंतर्गत सर्व पोलीस ठाणे अधिकारी, पोलीस इन्स्पेक्टर आणि निरीक्षक येतात. सर्वांना कलेक्टरच्या आदेशांचे पालन करावं लागतं. कलेक्टर मोठ्या बंगल्यात राहतो. त्याच्याकडे नोकर चाकर असतात. मोठी गाडी दिली जाते. त्याला समाजात खूप सन्मान आणि सत्ता असते. एके दिवशी राधा कॉलेजसाठी बाहेर पडते तेव्हा ती दिल्लीच्या कलेक्टरला पाहते. तिच्या कॉलेजमध्ये दिल्लीच्या कलेक्टर मॅडम विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी येतात. त्या त्यांच्या जीवनाची प्रेरणादायक कथा सांगतात. त्यांच्या व्यक्तिमत्वाने, राहणीमानाने आणि त्यांच्या अधिकाराने राधा खूप प्रभावित होते. त्या क्षणी राधा मनाशी ठरवते की मीही कलेक्टर बनेल. तिच्या मनात कलेक्टर होण्याची तीव्र इच्छा जागृत होते. यानंतर ती कलेक्टरबद्दल अधिक माहिती गोळा करते. तिला कळतं की कलेक्टर होण्यासाठी यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण करावी लागते, जी खूप कठीण असते. राधा आपल्या कॉलेजचे शिक्षण पूर्ण करते आणि यू पी एस सीच्या परीक्षेसाठी तयारीला लागते. ती एका कोचिंग सेंटरमध्ये दाखल होते, जिथे तिला स्कॉलरशिपच्या आधारे प्रवेश मिळतो. ती खूप परिश्रम करते, चिकाटीने अभ्यास करते. अखेर ती I A एसची परीक्षा देते, ज्यात ती संपूर्ण जिल्ह्यात चांगल्या रँकने पास होते.
जर ती इंटरव्ह्यू पास झाली तर ती कलेक्टर बनते. राधाची ही कथा प्रेरणादायक आहे, जिथे तिच्या परिश्रमाच्या जोरावर ती आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करते. राधा, जी आता साजिया आहे, हनुमान चालिसाचं पठण करते आणि आपल्या इंटरव्ह्यूसाठी जाते. इंटरव्ह्यू घेणारा तिला अनेक प्रश्न विचारतो आणि राधा अतिशय आत्मविश्वासाने सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे देते. काही दिवसांनी निकाल जाहीर होतो. त्या दिवशी राधा हनुमानजींची पूजा करत होती आणि हनुमान चालिसाचा पाठही करत होती. इतक्यात प्रदीप पळत पळत येतो आणि आनंदाने म्हणतो की तुला माहीत आहे काय काय झाले आहे? राधा विचारते की काय झाले? प्रदीप म्हणतो की तू संपूर्ण जिल्ह्यात पाचवा नंबर मिळवला आहेस, सर्वाधिक गुण मिळवून I P S अधिकारी बनली आहेस. हे ऐकून राधा ढसाढसा रडू लागते आणि प्रदीपला मिठी मारते. त्यानंतर ती ताबडतोब बस स्थानकावर जाते आणि आपल्या गावासाठी जाण्यासाठी बस पकडते. गावी पोहोचल्यावर तर ती त्या हनुमान मंदिरात जाते, जिथे तिच्या वडिलांनी सांगितलं होतं की ते तिला तिथे भेटतील. ती सर्वप्रथम हनुमानजींचे दर्शन घेते आणि इकडे तिकडे वडिलांना शोधू लागते, पण तिला तिचे वडील सापडत नाहीत. सर्वत्र शोधल्यावर तिला मंदिराच्या बाहेर एक भिकारी दिसतो. ती त्याच्याजवळ जाऊन विचारते की बाबा, तुम्ही माझ्या वडिलांना पाहिलंय का? तो भिकारी आपली शाल काढतो आणि म्हणतो की बाळा, तू आलीस? राधा त्याला पाहून थक्क होते, कारण तो भिकारी दुसरा कोणी नसून तिचा स्वतःचा वडील राजेशच होता. राजेश अनेक वर्ष भिकारी बनून त्या मंदिराबाहेर राहत होता. राधा राजेशचे पाय धरते आणि त्यांना मिठी मारून ढसाढसा रडू लागते. हे दृश्य पाहून तिथे उपस्थित सर्व लोक आश्चर्यचकित होतात. ही एक शिकलेली यशस्वी मुलगी एका भिकाऱ्याला मिठी मारत रडत आहे. रडता रडता राधा म्हणते की बाबा, मी कलेक्टर बनली आहे, आता आपल्याकडे एक चांगलं घर असेल. हे ऐकून राजेशच्याही डोळ्यात अश्रू येतात. यानंतर राधा आपल्या वडिलांना दिल्लीला घेऊन जाते. तिथे ती त्यांना सन्मानाने आणि प्रेमाने ठेवते. राधा, जी आता कलेक्टर झाली आहे, तिची ट्रेनिंग पूर्ण करते आणि तिची पहिली पोस्टिंग उत्तर प्रदेशच्या लखनौ येथे होते, जिथे ती दोन वर्ष एस पी म्हणून काम करते. दोन वर्षानंतर तिची पोस्टिंग कोलकाता जिल्ह्यात होते, जिथे ती कलेक्टर म्हणून कार्यभार स्वीकारते. कोलकातामध्ये जॉईनिंग घेतल्यानंतर राधा सर्वप्रथम आपल्या जुन्या घरी जाते. त्या घराचा ती बारकाईने निरीक्षण करते, जिथे तिच्या आई आणि भावाला मारलं गेलं होतं. ती घराजवळच्या शेजाऱ्यांनाही भेटते आणि त्यांना विचारते की तुम्ही मला ओळखलं का? शेजारी म्हणतात की नाही, तुम्ही कोण आहात? राधा सांगते की मी साजिया आहे, म्हणजेच राधा. सुमारे आठ वर्षापूर्वी मी इथे राहत होते आणि तुम्ही सर्वांनी मिळून माझ्या भावाला आणि आईला मारलं होतं.
आता आठवते का? हे ऐकताच ते सर्व मुस्लिम शेजारी हबकून जातात. ते हात जोडून माफी मागू लागतात आणि सांगतात की आम्हाला भडकवलं गेलं होतं, आम्ही दबावाखाली होतो, म्हणूनच असं घडलं, कृपया आम्हाला माफ करा. त्यावर राधा म्हणते की माफी आता मिळणार नाही, पण जे होणार आहे त्यासाठी तुम्ही सगळे तयार राहा. यानंतर राधा कलेक्टरचा पदभार स्वीकारते. ती त्या दरोग्याला बोलावते ज्याने तक्रार लिहायला नकार दिला होता आणि तिला मुस्लिम धर्म स्वीकारण्याचा सल्ला दिला होता. त्या दरोग्याचं नाव होतं शाकीर खान, जो एक भ्रष्ट आणि कट्टरवादी मुस्लिम होता. एस पी साहेबा शाकीर खानला बोलावतात आणि विचारतात की तुला माझी ओळख पटली आहे का? पोलीस इन्स्पेक्टर म्हणतो की मॅडम, मला नाही कळलं की आपण कोण आहात. त्यावर एस पी साहेबा सांगतात की मी तीच आहे जी सुमारे दहा वर्षापूर्वी तुझ्याकडे तक्रार घेऊन आली होती. तू माझी तक्रार लिहिण्यास नकार दिला होतास आणि म्हणाला होतास की मुस्लिम धर्म स्वीकारा, यात काय चुकीचं आहे? मी तीच आहे ज्याची आई आणि भाऊ मारले गेले होते आणि तू त्यांच्या खुनाचा गुन्हाही नोंदवला नव्हतास. आता हे ऐकताच शाकीर खानला कळतं की आता त्याच्या कृत्याचा पाढा वाचला जाणार आहे. तो तात्काळ एस पी साहेबांच्या पायावर कोसळतो आणि रडत म्हणतो की मॅडम, मला माफ करा, मी खूप लाजिरवाण्या अवस्थेत आहे, कृपया मला माफ करा. पण राधा त्याला उचलते आणि ठामपणे सांगते की माफी मिळणार नाही. शाकीर खानला ताबडतोब सस्पेंड केलं जातं आणि त्याच्या सर्व भ्रष्टाचारांचे आणि काळे कारस्थान उघड केले जातात. त्याच्या कृत्यांनी सगळेच थक्क होतात. या सर्व गोष्टी राधाच्या धाडसाचं आणि सत्यासाठी झगडणाऱ्या प्रवृत्तीचे दर्शन घडवतात. तो पोलीस इन्स्पेक्टर एक भ्रष्टाचारी होता ज्याने अनेक लोकांच्या तक्रारींची दखलही घेतली नव्हती. त्याच्या भ्रष्ट वागण्यामुळे अनेक लोक अन्यायाला बळी पडले होते. त्यानंतर त्या दरोग्याचा संपूर्ण परिसरात जुलूस काढला जातो आणि त्याला तुरुंगात टाकलं जातं. यानंतर एस पी साहेबा त्या मोहल्ल्यातील लोकांविरुद्ध कारवाई करतात ज्यांनी मिळून राजेश यांच्या बायकोचा आणि मुलाचा खून केला होता. ती पुन्हा एकदा तक्रार दाखल करते आणि ज्या ज्या लोकांचा यात सहभाग होता त्यांना अटक केली जाते. तपासात कळतं की तो संपूर्ण मोहल्ला सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे बांधला गेला होता. त्या मोहल्ल्यातील कोणत्याही घराची रजिस्ट्री नव्हती. फक्त एकच घर जे राजेश यांच्या आजोबांच्या म्हणजेच एस पी साहेबांच्या परदादांच्या नावाने होतं, त्या घराला सोडून उर्वरित सर्व घरं जे सी बीच्या साह्याने नेस्तनाबूत केली जातात. या घटनेनंतर एस पी साहेबा कोलकाता जिल्ह्यात जातीयवाद आणि धर्मांतराच्या घटनांवर तात्काळ कारवाई करतात. ज्या ज्या लोकांचा यात सहभाग असतो त्यांना अटक केली जाते आणि त्यांना तुरुंगात टाकलं जातं. तर या संपूर्ण घटनेतून तुम्हाला काय शिकायला मिळतं?
राधाच्या परिश्रमाने आणि तिच्या धैर्याने अन्यायाविरुद्ध उभा राहण्याची प्रेरणा मिळते. खरे तर कोणीही जातीयवाद केला नाही पाहिजे आणि कुणाच्याही सांगण्यावरून आपण असे वादविवाद टाळायला पाहिजे आणि सर्वांनी एकोप्याने राहायला पाहिजे, यातच सर्वांचे कल्याण आहे. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.